नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, काल रात्री पाऊस आला होता, भरपूर प्रमाणात पाऊस आला. बघा झाडं कशी हिरवी हिरवी झाली आहे, थंड वातावरण झालेलं आहे आणि खूप छान वाटत होतं. सकाळी सकाळी वातावरण खूप छान वाटत होतं, थंड हवा एकदम. तर मंडळी, आज नारळाच्या झाडाला कोंब आलेला आहे. तर आज आम्ही जात आहे साईबाबाच्या मंदिरात, तर तुम्हाला पण घेऊन जात आहे नक्कीच. त्या कालच्या हवेमुळे कैरी अशी मोठी कैरी खाली पडली, ती मी अशी काढून ठेवलेली आहे. देवपूजा करून घेतली आणि त्यानंतरच मंदिरात जायचा विचार आम्ही ठरवला. तर झाडाला काही फुलं होती, जास्वंदाची फुलं होती आणि आमचंच झाड आहे आणि आपल्याच झाडाला अशी फुलं आलेली आहेत, तर ती काढत होती मी आणि मंदिरात घेऊन जाण्यासाठी फुलं काढत होती. 4-5 फुलं निघाली, जास्त काही फुलं आली नव्हती. उन्हाळ्याचा टाईम आहे तर फुलं कमीच आली होती. तर फुलं घेतली आणि बघा की छान छान फुलं आलेली आहेत. वातावरण पण खूप छान होतं आणि झाडं पण खूप हिरवी झालेली आहे. तर हे आहे नारळाच्या कळसावर ठेवलेल्या नारळाच्या झाडाला कोंब आलेला आहे. असा कळसावर ठेवलेल्या नारळाच्या झाडाला असा कोंब आलेला आहे. तर आपण तो आता मंदिरात जाऊन मंदिराच्या समोर लावून येऊया. चला तर मग.
कैसे स्कूल के स्कूल के।
मग आम्ही दर्शन घेतलं. मग पुजाऱ्यांनी मंगळारती म्हणतात आमच्या इकडे, हे आरती करून घेतली. मग पूजा वगैरे झाल्यानंतर मग आम्ही झाड लावायला गेलो, ते नारळाचं झाड लावायला गेलो. चला मग तुम्हाला पण दाखवते आम्ही झाड कसा लावला आहे तो. चला मग पूजा वगैरे करून घेतली आणि बाहेरच नारळ फोडायचं आहे म्हणून बाहेरच नारळ फोडला आम्ही साईबाबाच्या मंदिरात. नारळ वगैरे फोडल्यानंतर झाड लावण्यासाठी गेलो आम्ही. तर इथंसुद्धा एक दादा म्हणजे इथं मंदिरावरच आले होते, ते पूजासाठी आले होते. मग त्यांनी आमचं झाड बघितलं. मग त्यांनीच आम्हाला म्हणजे ते झाड लावायचंच काम करतात. मग लगेच आम्हाला ते दादा पण भेटले आणि त्यांनीच आम्हाला म्हटलं की मी लावून देतो म्हणून. आणि आम्हाला तर एकदम टेन्शन आलं होतं कसं लावायचं झाड म्हणून. कधी लावलं नाही असं, म्हणजे मंदिराजवळ झाड कधी पहिल्यांदाच लावत आहे. तर मग ते दादा आले, त्या दादाने आम्हाला खड्डा खोदून दिला आणि खूप व्यवस्थित असं छानसं झाड लावून दिला. गोल असा खड्डा खोदल्यानंतर त्यांनी ते झाडाचं रोप पण छान लावला, मस्त लावला त्यांनी. म्हणजे त्यांना सवय आहे झाडे लावायची. ते कृषी वैज्ञानिक इथं काम करत होते म्हणतं, त्यांना तिथं झाडं लावायचंच काम आहे. मग त्यामुळे त्यांना म्हणजे नशीबच म्हणा आमचं, ते दादा आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला झाड लावून दिलं. तर योगायोगच, म्हणजे जे आपल्याकडून होत नाही ते देव बरोबर कोणाला तरी एकाला तरी पाठवतं, बरोबर आहे ते. झाड लावल्यानंतर त्या दादाने आम्हाला 4-5 कळसे भरून पाणी टाका म्हणून सांगितलं. मग आम्ही 4-5 कळस भरून पाणी टाकलं झाडाला. मग माझ्या जाऊबाईंनी पण पाणी टाकलं झाडाला. ही माझी लहान जाऊ आहे आणि तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या, मग तुम्हाला माझी फॅमिली पण कळून जाईल. मग त्या दादांनी कुठून तरी शेणाची गौरी घेऊन आले आणि ती गौरी असं लहान लहान चुरा करून त्यांनी टाकला. शेणाची गौरी खूप छान असते झाडांना. मग आजूबाजूला झाडे पण अशी सुकली होती, मग मी त्यांना पण झाडांना पण पाणी दिलं. मग नंतर आम्ही मंदिराजवळ आलो.
असं थोडा वेळ बसलो. मग मंदिराजवळ प्रसाद पण होता. प्रसाद भेटला आम्हाला. मग पुष्कळ आजूबाजूचे लोक पण तिथं येतात. आम्ही पण असंच पहिल्यांदाच गेलो होतो तिथं. मग त्यानंतर आम्ही जेवण वगैरे ना प्रसाद वगैरे घेतला, जेवण पण केलं, डाळ भात आणि असं केलं होतं तिथं, शिरा पण होता. आणि मग नंतर आम्ही पण सगळ्यांना वाटलं. मग खूप छान वाटलं असं वाटून, छान वाटतं पण असं केलेलं मला आवडतं असं करायला. मग आम्ही म्हटलं आम्ही वाटतो, तुम्ही जेवण करा. सकाळ झाली होती, संध्याकाळी पण भरपूर पाऊस आला आणि अशी हवा सुटली होती आणि पाऊस पण थेंब थेंब पाऊस चालू होता. बघा इथं किती पाऊस येत आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अजून एक ब्लॉग सोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.